श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे मनापासून. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामीची नित्यसेवा कशी करावी हे थोडक्यात सांगणार आहे. हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करू, तुमचा वेळ वाया न घालवता. तर नित्यसेवा करत असताना तुम्हाला रोजचे 3 अध्याय वाचायचे आहेत. क्रमशः अध्याय वाचायचे आहेत. टोटल 21 अध्याय असतात. त्याचं पुस्तक असं असतं बघा, स्वामी चरित्र सारामृत. हे तुम्हाला मठात भेटेल, नाहीतर कुठेही पूजेचे जे दुकानं असतात, पूजेचे ज्या वस्तू भेटतात पूजेच्या, त्या दुकानात तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. तर मला हे मठातून भेटलं होतं. त्याचे क्रमशः रोज 3 अध्याय वाचायचे. 11 माळी स्वामींचा जप. ही माळ अशी असते बघा, ही पण तुम्हाला मठात भेटत जाईल, नाहीतर पूजेचं जिथं मोठी दुकानं असतं, पूजेच्या ज्या वस्तू सगळ्या भेटतात तिथं हे तुम्हाला अशी माळ भेटेल. ही अशी पकडून अशी फिरवायची असती, या 2 चिमटीत धरून या मोठ्या बोटाने असं फिरवायचं. ही अशी माळ जपतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. 3 अध्याय रोजचे तुम्हाला वाचायचेत आणि मग तुम्ही सकाळी वाचू शकता, दुपारी वाचू शकता, संध्याकाळी वाचू शकता. तुमच्या वेळेच्या सोयीनुसार तुम्ही नित्यसेवा करू शकता, पण न चुकता रोज ती नित्यसेवा केली पाहिजे. अगर तुम्ही लेडीज असाल, जर तुम्हाला लेडीज असाल तर ते सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही टाईम वाचू शकतात. एरवी अडचणीच्या वेळी ते 4 दिवस स्वीप करून 5व्या दिवसापासून तुमचा परत चालू करू शकता अध्याय वाचायचं. 21 अध्याय टोटल असतात. 7 दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. परत पहिल्यापासून चालू करायचं, 1 2 3 असे 3 अध्याय परत वाचायचे. 11 माळी श्री स्वामींचा जप. काही काही जण एकच माळ जपतात. एकच माळ न जपणे, जे सेवकरी असतात त्यांना 11 माळी क्रमशः आहेत, ते 11 माळी केल्याच पाहिजेत. एक माळ गायत्री मंत्राचा आणि तुमची लास्टला तुमची आरती स्वामींची, हे सगळं तुमच्या नित्यसेवेत येतं आणि तुमची नित्यसेवा पूर्ण होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर अशीच चांगली चांगली छान छान स्वामीविषयी तुम्हाला माहिती माहिती असेल, माझ्या ह्या चॅनलवर स्वामी रिलेटेड सगळे तुम्हाला व्हिडिओ भेटतील. आध्यात्मिक व्हिडिओ हा चॅनल आहे, याच्यामुळं ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्या आध्यात्मिक गोष्टींची माहिती भेटेल. चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.